नमस्कार मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस या हंगामामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या चार महिन्यात शेती पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्या नुकसानीस शासनाकडून मदत म्हणून शासनाने काल सोळा जुलै रोजी एक जी आर काढून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यासाठी मदत जाहीर केलेली आहे. सोलापूर, सांगली आणि अहिल्या नगर या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या चार महिन्यातील नुकसान नुकसान भरपाईसाठी मदत जाहीर केलेली आहे. तर ही जिल्हानिहाय मदत कशी आहे, किती आहे हे आपण आता पाहूया. सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकाचे व फळपिकाचे नुकसानीसाठी एकूण दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस बाधित शेतकऱ्यांना एकोणीसशे शहात्तर हेक्टर हेक्टर बाधित क्षेत्राकरिता चार कोटी एकोणपन्नास लाख सहा हजार रुपये हे जुलै ते ऑक्टोबर या कालावधीसाठी देण्यात आले आहे. तर सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी एकूण अठरा हजार तीनशे छत्तीस बाधित शेतकऱ्यांना सहा हजार चारशे तेरा हे बाधित क्षेत्राकरता सहा कोटी एकोणतीस लाख अठ्ठावन्न हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तसेच जुलै दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीसाठी अहिल्या नगर जिल्ह्यातील सततचा पाऊस, अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी एकूण एक हजार पाचशे एकावन्न बाधित शेतकऱ्यांना तीन हजार चारशे पंच्याऐंशी हेक्टर बाधित क्षेत्राकरता दोन कोटी पाच लाख दोन कोटी पाच लाख एकावन्न हजार एवढी रक्कम शासनाने वितरित करण्याची मंजुरी दिलेली आहे. या तिन्ही जिल्ह्यासाठी म्हणजेच सोलापूर, सांगली आणि अहिल्या नगर या तिन्ही जिल्ह्यासाठी जे शेतकरी या मदतीपासून वंचित राहिले होते अशा शेतकऱ्यासाठी ही मदत शासनाने काल जी आर काढून जाहीर केलेली आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य शासनाकडून वेळोवेळी शेतकऱ्यांना नुकसान मदत केली जाते, त्याचाच हा एक भाग असल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.